नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण भोकरदन शहरामध्ये सार्वजनिक बांधकाम या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण 2 महिन्यापासून एक माहिती मागितलेली आहे. ती माहिती अजून आत्तापर्यंत आपल्याला उपलब्ध झालेली नाही आहे आणि अधिकारी हे एकमेकाचं नाव सांगतायत आणि ह्या अधिकाऱ्याला आपण एक चुकीची माहिती दिली होती, मुद्दाम हेतू पुरस्कार दिली होती. त्यांनी आपल्याला 8 दिवसामध्ये एक मोघम स्वरूपाची माहिती आहे म्हणून त्यांनी आपल्याला 8 दिवसामध्ये पत्र आपल्याला तात्काळ पाठवलेलं आहे. आणि यामध्ये आपण आता या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी घुले साहेब आहेत इंजिनियर, यांच्याकडे ती माहिती उपलब्ध आहे, परंतु ते नाकारतात व ते म्हणतात व ते जनमाहिती अधिकारी देतील. आणि आपण त्यांना माहिती काय मागितलेली आहे का भोकरदन शहरामध्ये जे तहसील क्वार्टर आहे म्हणजे तहसीलदाराचं निवासस्थान आणि उपविभागीय पोलीस अधिकाऱ्याचं निवासस्थान म्हणजे DYSP office, त्याच्यानंतर पोलीस कॉलनी म्हणजे पोलीस त्या ठिकाणी राहत होते पण त्यांचं निवासस्थान आणि शासकीय विश्रामगृह जुनं यांचे आपण फोटो आणि गट नंबर मागितलेले आहेत. यांना हे गट नंबर आणि फोटो उपलब्ध होत नाहीत. म्हणजे आपण यांना असं वाटतंय का आपली मक्तेदारी आहे या ठिकाणी आणि मक्तेदारी समजून हे माहिती कोणालाही देत नाही, आम्हाला आपल्या प्रेसवाल्याला माहिती देत नाही. हे जनमाहिती अधिकारी म्हणतात, हे म्हणतात, ते म्हणतात आणि सर्वसामान्य नागरिकांना ही कशी माहिती देणार आहेत? याच्यापासून आज आपण यांच्यापासून ही माहिती भेटू शकत नाही. हे नेमकं आहे काय गोड बंगाल चालू, कारण आपण यांच्या प्रॉपर्टीची माहिती मागितलेली नाही, यांची वैयक्तिक माहिती मागितलेली नाही आहे आणि यांची आपण माहिती मागितलेली नसून आपण माहिती ही शासनाची मालमत्ता आहे आणि शासनाची मालमत्ता आपण जनतेला दाखवण्यासाठी या ठिकाणी आपण एक अर्ज दिला होता माहितीचा अधिकार, आणि त्या ठिकाणी माध्यमातून आपला आत्तापर्यंत 2 महिने होऊन गेले, फक्त हे आपला बोटावर खेळत आहे. आणि या माहिती अधिकाऱ्याकडून म्हणजे या सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी आपल्याला माहिती भेटत नाही आणि लवकरात लवकर आपण या ठिकाणी यांच्यावरती कायदेशीर कारवाई म्हणजे 156(3) अंतर्गत कोर्टामध्ये आपण दाद मागणार आहे की हे उपलब्ध का करून देत नाही. नुसतं आपण यांना फोटो आणि गट नंबर मागितलेला आहे, याच्या व्यतिरिक्त काहीच मागितलेलं नाही. यांना फोटो काढता येत नाही का, यांना गट नंबर नाही का, यांच्या रेकॉर्डला सगळं आहे, पण हेतू पुरस्कार हे स्वतःची मक्तेदारी समजून हे लोक अधिकारी लोक हे टाळाटाळ करत आहे. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.